महायुतीच्या आमच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ त्यांना विजयी आशीर्वाद देण्यासाठी विश्वनेता विश्वगौरव प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा दहा तारखेला दहा वाजता अक्षय शुभ शुभमुहूर्तावर या जिल्ह्याच्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी माननीय मोदीजी धुळे रोडवरील स्वामी समर्थक केंद्राजवळ त्यांची सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेमध्ये आतापर्यंत झालेल्या जे काही राजकीय नेत्यांचा प्रधानमंत्र्यांच्या सभा झाल्या ही सभा सर्व सभांचा या ठिकाणी रेकॉर्ड तोडेल रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारची ही सभा होईल मी जिल्ह्यातील आणि लोकसभा या क्षेत्रातील जनतेला मतदार बंधू भगिनींना विनंती करेल की आपण मोदींचे राष्ट्रीयत्वाचे विचार ऐकण्यासाठी व्यापक स्वरूपात मोठ्या संख्येत उपस्थित राहावं मोदीजींचे राष्ट्रीय विचार या ठिकाणी ऐकावेत आणि हिनाताईंना आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची नम्र विनंती करतो धन्यवाद